नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. आपल्या सर्व हरभरा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज 13 जून 2025 रोजीची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून हरभऱ्याच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात हरभऱ्याला किती बाजारभाव मिळत आहे आणि महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक हरभरा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे हरभरा बाजारभाव आपल्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. तसेच सोबतची बेल आयकॉनही दाबून ठेवा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती
अहिल्यानगर, एकूण आवक 58 क्विंटल, कमीत कमी दर 5100 रुपये, सर्वाधिक दर 5400 रुपये, तर सर्वसाधारण दर 5250 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. धुळे एकूण आवक 63 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वाधिक दर 5100 रुपये, तर सर्वसाधारण दर राहिला 5000 रुपये. पुढील बाजार समिती अंमळनेर, एकूण आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 5200, सर्वाधिक दर 5250, तर सर्वसाधारण दर सुद्धा राहिला 5250. पुढील बाजार समिती माजलगाव, एकूण आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 4900, सर्वाधिक दर 5290, तर सर्वसाधारण दर 5200. पुढील बाजार समिती बार्शी, एकूण आवक 207 क्विंटल, कमीत कमी दर 4700, सर्वाधिक दर 5300, तर सर्वसाधारण दर 5250 रुपये. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक 78 क्विंटल, कमीत कमी दर 4550, सर्वाधिक दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 4900 रुपये. पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक 450 क्विंटल, कमीत कमी दर 4800, सर्वाधिक दर 5300 रुपये, तर सर्वसाधारण दर 5150 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी, एकूण आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5320 रुपये, तर सर्वसाधारण दर 5160 रुपये. पुढील बाजार समिती परभणी, एकूण आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 5200, सर्वाधिक दर 5350, सर्वसाधारण दर 5300 रुपये. पुढील बाजार समिती सिंधू सेलू, एकूण आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 5100, सर्वाधिक दर 5370, तर सर्वसाधारण दर 5280. पुढील बाजार समिती वाशिम, एकूण आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4920, सर्वाधिक दर 5400, तर सर्वसाधारण दर 5000 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर, एकूण आवक 498 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, 5000 रुपये, सर्वसाधारण दर 5346 रुपये, तर सर्वाधिक दर 5462 रुपये. पुढील बाजार समिती हिंगणघाट, एकूण आवक 1810 क्विंटल, कमीत कमी दर 5000, सर्वाधिक दर 5470, तर सर्वसाधारण दर 5100 रुपये. पुढील बाजार समिती जालना, एकूण 531 क्विंटल, कमीत कमी दर 3600, सर्वाधिक दर 5500, तर सर्वसाधारण दर 5400. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 5160, सर्वाधिक दर 5505, तर सर्वसाधारण दर 5335 रुपये. पुढील बाजार समिती लातूर, एकूण आवक आली 4565 क्विंटल, कमीत कमी दर 4991 रुपये, सर्वाधिक दर 5550 रुपये, तर सर्वसाधारण दर 5450 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, एकूण आवक 1519 रुपये, सर्वात कमी दर 5200, सर्वाधिक दर 5630, तर सर्वसाधारण दर 5400. पुढील बाजार समिती अमळनेर, एकूण आवक 2100 क्विंटल, कमीत कमी दर 5650, सर्वाधिक दर 5950, तर सर्वसाधारण दर 5950. पुढील बाजार समिती मुंबई, मुंबईत एकूण आवक 1300 क्विंटल, कमीत कमी दर 6400, सर्वाधिक दर 7200, तर सर्वसाधारण दर 7050. पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी, एकूण आवक 36 क्विंटल, कमीत कमी दर 8000 रुपये, सर्वाधिक दर 8400, तर सर्वसाधारण दर 8200. पुढील बाजार समिती चोपडा, एकूण आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 8000, सर्वाधिक दर 9042, तर सर्वसाधारण दर 8400 रुपये.
तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद आणि आपला दिवस शुभ असो.